मासा मासा पाण्यात पोहतो मासा मासा. एक घास चिऊचा, एक घास काऊचा. आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या, बाबांच्या हातात घड्याळ, बाबांच्या हातात घड्याळ. आणि मग हे हात असे स्वच्छ धुयाचे झाले सगळे स्वच्छ स्वच्छ.
कोपऱ्यापर्यंत गेलं पाहिजे.
कोपरापर्यंत.
कोपऱ्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि मग पाण्यात काय करायचं? स्वच्छ धुवून काढायचं. म्हणजे कोपऱ्यापर्यंत मळ सुद्धा आपला काय होईल? निघून जाईल.
निघतो.
मग सगळे जंतू जातील.
हात धुतल्यानंतर कशाला पुसायचं नसतं.
आणि आता नाही, कशाला पुसाय, हवेत वाळवायचं, हवेत.
हवेत वाळवायचे हात.
तुम्ही घाण रुमालाला हात पुसला ना, तुमचा हात धुण्याचा काहीच फायदा नाही.
परत उपयोग नाही. असे सुकवायचे.
हात धुतल्यानंतर.